राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं प्रकरण हे कोर्ट नंबर 3 मध्ये बरोबर 12 वाजून 58 मिनिटांनी ऐकण्यात आलं, म्हणजे भोजन अवकाशाच्या 2 मिनिटं आधी. सुरुवातीला राज्य सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी 2 दिवसाचा वेळ मागितला. याचिकाकर्ते जे होते त्यांनी ह्याला अपोज केलं. तर कोर्टाने विचारलं, नक्की हे प्रकरण काय आहे? तर दोन्ही बाजूंनी बऱ्याच जोरात आवाजात, इंदिरा जयसिंग याचिकाकर्त्यांकडून होत्या, काही याचिकाकर्त्यांकडून तुषार मेहता होते. कोर्टाला त्यांनी समजून सांगायचा प्रयत्न केला. कोर्ट म्हणलं, आम्हाला काहीच समजत नाहीये आणि आम्हाला असं आता वाटायला लागलंय की तुमच्या दोघांमध्ये काही संगनमत नाहीये. तर त्याच्यानंतर कोर्टाने थोडं ऐकलं आणि कोर्ट म्हणलं की ठीक आहे, आम्हाला काहीच स्पष्ट समजत नाहीये आणि आता हे प्रकरण जे आहे ते आम्ही पुढच्या डेटला ऐकू. ती डेट कोर्टाने दिलेली नाहीये. कोर्ट थोडं संतापलं. ते म्हणले, आम्ही ह्या पुढच्या डेटला जी डेट संकेतस्थळावर येईल त्याच्यावर ऐकू आणि सगळं रेकॉर्ड त्यांनी स्वतःकडे मागवलं आहे. ह्या खंडपीठासमोर पहिल्याच वेळेस थोडीफार विस्तृत सुनावणी आज ह्याच्यावर झालं, पण दोन्ही बाजू कोर्टाला समजू शकल्या नाही. दोन्ही बाजूंचं एकमत होतं की इलेक्शन तर पाहिजे, पण त्याच्यात थोडं कन्फ्युजन होतं आणि कोर्ट ते समजू शकलं नाही. कोर्ट संतापून म्हणलं की ठीक आहे, list on so and so date, म्हणजे तारीख पण स्पष्ट केलं नाही आणि सगळं रेकॉर्ड आमच्याकडे येऊ दे, आम्ही ते एक्झामिन करू आणि ऐकू. आता हे झाल्यामुळं आता तुम्हाला माहीत असेल, 9 ते 16 होळीची सुट्टी आहे सुप्रीम कोर्टाला. प्रकरण आता इनडेफिनेटली पुढे गेल्यामुळं आता त्याच्यात काय तारीख पडेल ती माहीत नाही आणि पावसाळ्याच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता खूप कमी आहे आणि आता ह्या दिवाळीच्या सुमारासच होऊ शकतील असं माझं प्रखर मत आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.